आज मुंबईत मराठ्यांचं भगवं वादळ धडकलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये उपोषण सुरू केलंय. पण मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी पुकारलेलं हे काही पहिलं आंदोलन नाही. यापूर्वी सुद्धा मराठा आरक्षणासाठी अनेक आंदोलनं झाली. हा प्रवास 1980च्या दशकापासून सुरू झाला आणि तो आज तागायत सुरू आहे. नेमका काय आहे मराठा आरक्षणाचा इतिहास, चला जाणून घेऊया. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पहिल्यांदा सुरुवात झाली ती 22 मार्च 1982 मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी या सगळ्यात पहिल्यांदा मराठा समूहाला आरक्षण देण्याची मागणी केली. 1980च्या दशकात मराठा समाजाचे कोणतेही प्रकारचे व्यापक संघटन नव्हते. छोटी छोटी मंडळं आपल्या भागात समाजाचं काम करत होती, पण राज्यस्तरीय कोणतेही प्रभावी संघटना नव्हती. त्यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा तरुण माथाडी कामगार म्हणून काम करत होते. अण्णासाहेब पाटील यांना त्यांची हालाखीची स्थिती माहीत होती. सर्व मराठा समाजाची स्थिती नाजूक होती. अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे हे जाणून घेतलं. छोटी मंडळं, संघटना यांना त्यांनी एकत्र आणलं आणि मराठा महासंघ स्थापन केला. त्याची पुढची मागणी होती मराठा आरक्षणाची. यासाठी त्यांनी राज्यात झंझावाती दौरे केले. मुंबईत अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी मोर्चा निघाला. तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी आरक्षणाची मागणीही मान्य केली, पण दुर्दैवानं त्यांच्या दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. परिणामी मराठा आरक्षणाची सुरू असलेली लढाई थंडावली. अण्णासाहेब पाटील यांचं निधन झालं असलं तरी मराठा महासंघाचं काम सुरूच होतं. 1995 साली राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना झाली. त्याचे पहिले अध्यक्ष न्यायमूर्ती खत्री यांच्याकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न आला, मात्र त्यावर निर्णय होत नव्हता. त्यामुळे मराठा महासंघ आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं 1997 साली आंदोलन झालं. न्यायमूर्ती खत्री यांनी 2000 साली आपला अहवाल सादर केला. ज्या पोटजातींची नोंद मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा आहे त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊ शकता अशी शिफारस आयोगानं केली. त्यामुळं मराठ्यांमधील काहींना ओबीसी मध्ये प्रवेश मिळाला, परंतु ज्या मराठ्यांच्या मागे किंवा पुढे कुणबी असा उल्लेख नाही त्यांची ओबीसीतील वर्गवारी झाली नाही.
पुढे खत्री यांच्या नंतर हा प्रश्न न्यायमूर्ती RM Bapat यांच्या अध्यक्षतेखालील आयोगाकडे गेला आणि 2008 साली अहवाल सादर केला गेला. या अहवालात मराठा समाजाला इतर मागासवर्गीयात समाविष्ट करण्यास नकार देण्यात आला. मूळ अहवालात हा मराठा आरक्षणाचा समर्थन करणारा होता. आयोगाचे 7 सदस्य होते, त्यातील 4 जणांनी आरक्षणाच्या बाजूने मतदान केलं तर 3 जणांनी विरोधात मतदान केलं. आयोगाची अंतिम बैठक होती त्याच दरम्यान आरक्षणाच्या बाजूला असणाऱ्या अनुराधा भोईटे यांना हृदयविकाराचा झटका आला, त्यामुळं त्या बैठकीला उपस्थित राहिल्या नाहीत. परिणामी 3 विरुद्ध 3 अशी मतं पडली आणि न्यायमूर्ती बापट यांना मत टाकण्याची संधी मिळाली. त्यांनी आरक्षणाच्या विरोधात मत टाकून हे आरक्षण फेटाळून लावलं. त्यामुळं ही संधी गेली आणि मराठा संघटना आक्रमक झाल्या. मराठा संघटनांनी राज्यभरात आंदोलनं सुरू केली. यावेळी मराठा सेवा संघ सक्रियपणे रस्त्यावर उतरला, रास्ता रोको केले. या आंदोलकांवर केसही झाली. आंदोलनात छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले आणि खासदार उदयनराजे भोसले सुद्धा उतरले होते. तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी 2009 मध्ये सराफ आयोग नेमला. या मात्र 2010 मध्ये अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री झाले. याच दरम्यान नेमण्यात आलेल्या राणे समितीनं 27 फेब्रुवारी 2014 रोजी आपला अहवाल दिला. यात मराठ्यांसाठी स्वतंत्र कोटा देण्याची सूचना करण्यात आली होती. यानुसार 25 जून 2014 रोजी सरकारनं मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये 16% आणि मुस्लिमांना 4% आरक्षण मंजूर केलं. मात्र पूर्वीच्या 52% आरक्षणात आणखी 16% भरले, त्यामुळे एकूण 68% आरक्षण झालं. यामुळे याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं. आता आरक्षणाचा चेंडू हा युती सरकारच्या कोर्टात आला. उच्च न्यायालयानं आघाडी सरकारनं दिलेल्या आरक्षणाला 14 नोव्हेंबर 2014 रोजी स्थगिती दिली. त्यामुळं 15 नोव्हेंबर 2014 रोजी युती सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण सर्वोच्च न्यायालयानं 18 डिसेंबर 2014 रोजी यावर निकाल देताना उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करायला नकार दिला. त्यामुळं 6 जानेवारी 2015 रोजी राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये अधिक माहिती सादर करण्याचा निर्णय घेतला. त्याची तयारी म्हणून युती सरकारनं सुधारित आरक्षण मंजूर केलं.
पण त्याही विधेयकाला न्यायालयात आव्हान दिलं गेलं. आता 13 जुलै 2016 मध्ये नगर जिल्ह्यातील कोपर्डी हत्याकांड घडलं. या घटनेमुळे मराठा समाज संतापला. यावेळीच मराठ्यांनी एक मराठा लाख मराठा ही घोषणा दिली आणि या घोषणेनं राज्यातलं वातावरण ढवळून निघालं. अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत काढलेला मोर्चा म्हणून मराठ्यांचा हा मोर्चा आजही प्रचलित आहे. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येनं आंदोलक सहभागी झाले होते. त्यानंतर 50 पेक्षा अधिक मूक मोर्चे शिस्तबद्ध पद्धतीनं निघाले आणि या मोर्चामधून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाची मागणी झाली. 5 डिसेंबर 2016ला राज्य सरकारनं मराठ्यांना आरक्षण दिलेलं हे आरक्षण कायद्याला धरूनच असल्याचं प्रतिज्ञापत्र सादर केलं. त्यावर उच्च न्यायालयानं राज्य मागासवर्गाचा अहवाल दाखल करण्याचे आदेश सरकारला दिले. त्यामुळं फडणवीस सरकारनं 26 जून 2017ला गायकवाड आयोग नेमला. 9 ऑगस्ट 2017 रोजी मुंबईमध्ये मराठ्यांचा अतिप्रचंड असा क्रांती मोर्चा निघाला. गायकवाड आयोगानं 15 नोव्हेंबर 2018 रोजी 27 खंड असलेला अहवाल सादर केला. त्या आधारे फडणवीस सरकारनं राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या आधारे मराठा समाजाला 13% आरक्षण दिलं. त्यानंतर 2018 मध्ये मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणाच्या 16% आरक्षण देण्याचं विधेयक विधिमंडळात मंजूर केलं गेलं. तसंच मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचं राज्य सरकारकडून जाहीरही करण्यात आलं. राज्य सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात 3 डिसेंबर रोजी दाखल करण्यात आली. त्यावर 5 डिसेंबर 2018 रोजी उच्च न्यायालयाची स्थगिती देण्यास नकार दिला. 18 जानेवारी 2019ला राज्य सरकारनं उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि 6 फेब्रुवारी 2019ला अंतिम सुनावणी झाली. 26 मार्चला ही सुनावणी संपली आणि उच्च न्यायालयानं निकाल राखून ठेवला. 27 जून 2019 मध्ये उच्च न्यायालयानं आरक्षण वैध ठरवलं, पण आरक्षण मर्यादा 16% 12 ते 13% आणण्याची सूचना केली. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला जुलै 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं. 9 सप्टेंबर 2020 मध्ये देखील खंडपीठाकडे हे वर्ग करण्यात आलं. 26 मार्च पासून पुढे सलग 10 दिवस ही सुनावणी सुरू झाली. 5 मे 2021 रोजी मराठा आरक्षण अवैध असल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिला. ही याचिका ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील यांनी दाखल केली होती, तर त्यांचे पती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी ती लढली होती.
या निकालानंतर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीराजे यांनी कोल्हापूरमध्ये 16 जून 2021 ला उपोषण सुरू केलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी याची दखल घेत संभाजीराजे यांच्यासह मराठा समन्वयकांना चर्चेसाठी बोलावलं. त्यानंतर राज्यामध्ये सत्ता बदल झाला आणि यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा कुठेतरी मागे पडला होता. मात्र याच वेळी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर एंट्री झाली ती मनोज जरांगे पाटील यांची. जालना जिल्ह्यातील अंतरावली सराटी इथं सप्टेंबर 2023 मध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आणि पुन्हा एकदा सरकारचं लक्ष मराठा आरक्षणाकडे वेधलं. हे मराठा आरक्षण जरांगे पाटलांनी जे केलं होतं त्याची तारीख होती 29 ऑगस्ट 2023 आणि आज देखील 29 ऑगस्ट 2025 पासून जरांगे पुन्हा एकदा आंदोलन करत आहेत. 2023च्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात आबालवृद्ध सहभागी झाले होते. या दरम्यान त्यांच्यावर लाठीचार्जही करण्यात आला होता. या आंदोलनाच्या वेळी सरकारनं कुणबी नोंदी तपासाव्या आणि मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश करावा ही मागणी जरांगे यांनी केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासाठी मराठा कुणबी नोंदी तपासण्यासाठी पुरावे गोळा करण्यासाठी समिती नेमली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मराठ्यांचा ओबीसीत समावेश करणार नसल्याचं सांगितलं. आम्ही मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देऊ अशी भूमिका त्यावेळी घेण्यात आली. मात्र दुसरीकडे मराठा समाजापैकी 17% मराठ्यांची 1967 पूर्वीच नोंद कुणबी असल्यामुळे ते आधीच ओबीसीत दाखल झाल्यात. तेव्हा 30% मराठा ओबीसी आरक्षणातून सुटलेला आहे आणि याच मराठासाठी मराठा आरक्षण आंदोलन काम करत आहेत असं जरांगेंचं म्हणणं होतं. 20 जानेवारी 2024 पर्यंत सरसकट मराठ्यांचा ओबीसीत समावेश करावा व मराठा आंदोलकांवरचे सर्व गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी त्यांनी केली. 27 जानेवारी 2024 ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेंचं उपोषण सोडलं. कुणबी मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ असा अध्यादेश जारी केला. आता मनोज जरांगे पाटील यांची अशीच मागणी आहे. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला पण तो अद्याप लागू झाला नाही. तो लागू करण्यात यावा. मराठा कुणबी एक आहे, त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे. सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करावं, मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत अशा मागण्या घेऊन आता मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं. आता याचा पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.